मुलुंड पूर्व इथल्या चिंतामणराव देशमुख उद्यानामध्ये पुष्प प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. वृक्ष प्राधिकरण आणि महानगरपालिकेच्या उद्यान खात्याच्या संयुक्त विद्यमानं हे पुष्प प्रदर्शन भरवण्यात आलंय. जगातल्या वेगवेगळ्या देशांमधल्या गार्डन्सची रचना या पुष्प प्रदर्शनात पाहायला मिळते आणि या आगळ्या वेगळ्या पुष्प प्रदर्शनाचा त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आनंद लुटताना दिसलाय. आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी अक्षरा चोरमारे हिनं.
मुलुंडच्या सी डी देशमुख उद्यानात दरवर्षी पुष्प प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. यावर्षी या प्रदर्शनामध्ये आकर्षण ठरते ते वेगवेगळ्या प्रकारच्या उद्यानांचे देखावे. विविध देशातील उद्यानांमधील रचना त्या त्या देशातील वैशिष्ट्यांसह इथे साकारण्यात आली आहे. यात मुघल गार्डन, इंग्लिश उद्यान, चीनी, जपानी, अमेरिकन, फ्रेंच यांसारख्या उद्यानांचे प्रकार दाखवण्यात आले आहेत. तसेच भारतातील ताजमहल, इंग्लंडचा थेम्स ब्रिज, अमेरिकेचा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, फ्रान्सचा आयफेल टॉवर अशी वैशिष्ट्येही आपल्याला इथे बघायला मिळतील. या उद्यानाचे उपउद्यान प्रमुख विकास तोडकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, भारतीय उद्यान आणि इतर उद्यान यांमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
नाही, याच्यामध्ये प्रत्येकाचं उद्यानाची स्टाईल वेगळी आहे. फ्रेंच गार्डनमध्ये लॉन्स, फ्लॉवरिंग्स आहेत. चिनी गार्डनमध्ये bamboo, water cascade, water fountains हे त्यांच्याकडे आहे. इंग्लिश गार्डनमध्ये पण लॉन्स आणि हे आहेत. त्यामुळे आम्ही प्रत्येक देशामध्ये जी गार्डन्सचे प्रकार आहेत, ज्या ज्याला ते <clears throat> priority देतात, ते आम्ही या ठिकाणी देखावे करायचा प्रयत्न केलेला आहे.
त्यामुळे जगभरातील उद्यानांचा अनुभव घ्यायचा असेल तर या प्रदर्शनाला नक्कीच भेट द्यावी. कॅमेरा पर्सन विनयसह अक्षरा चोरमारे, ABP MAJHA.